नमस्कार मित्र हो, shree Swami Samarth. मित्र हो, श्रावण महिनाभर पूजापाठ झाल्यानंतर आपल्याला ओढ लागते ती म्हणजे मार्गशीर्ष महिन्याची. मार्गशीर्ष महिन्यामध्ये सुद्धा तुम्ही जितकी जास्त सेवा कराल तेवढी ती फलदायी ठरते, त्याचे फळ तुम्हाला लवकरच मिळते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्री सूक्त हे दररोज वाचावे. ते जरी शक्य नसेल तर किमान मंगळवारी, गुरुवारी किंवा शुक्रवारी या तीन दिवसात तरी नक्की वाचावे. मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची पूजा केली जाते. घरोघरी मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची पूजा केली जाते. प्रत्येक गुरुवार हा सुहासिनींबरोबरच कुमारिका मुलीसुद्धा हे व्रत अगदी मनोभावे करत असतात. आपल्या सर्व मनोकामना पूर्ण व्हाव्यात, आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात म्हणून कुमारिका सुद्धा हे व्रत करत असतात. आपल्या घरामध्ये धनसमृद्धी, सुख, सौख्य अखंड लाभावे म्हणून माता लक्ष्मीची प्रत्येक गुरुवारी मनोभावे पूजा केली जाते. मार्गशीर्ष महिन्यामध्ये कधी कधी चार गुरुवार येतात तर कधी कधी पाच गुरुवार सुद्धा येत असतात. शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन करावे लागते. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये पाच गुरुवार आलेले आहेत आणि शेवटच्या गुरुवारी अमावस्या आलेली आहे आणि त्यामुळेच गुरुवारी उद्यापन करावे की नाही हा प्रश्न सर्वांना पडलेला आहे. तर या व्हिडिओमधून मी तुम्हाला त्याचे उत्तर देणार आहे. ती सर्व माहिती ऐकण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका. बघा मित्र हो, माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्याला सुख समृद्धी मिळते. आपल्याला आपल्या कुटुंबावरती वरदहस्त राहावा म्हणून आपण मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवार हा मनोभावे करत असतो. हे व्रत आपल्याला फलप्राप्ती, राजैश्वर्य देणारे व्रत आहे. त्यामुळे सुवासिनी महिलांसोबतच कुमारिका सुद्धा हे व्रत अगदी मनोभावे करत असतात. अकरा जानेवारी दोन हजार चोवीसला मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार येत आहे आणि त्याच दिवशी अमावस्या देखील येत आहे. म्हणून अनेक महिलांना प्रश्न पडला आहे की या दिवशी उपवास, पूजा मांडणी, उद्यापन करायचे आहे की नाही. तर या दिवशी सुद्धा आपल्याला पूजा मांडणी करायची आहे, उपवास सुद्धा करायचा आहे. जो दिवस ठरवून आलेला आहे त्याच दिवशी त्या त्या गोष्टी करणे योग्य आहे. आपण दिवाळीला लक्ष्मीपूजन करतो तेव्हा सुद्धा त्या दिवशी अमावस्या असतेच, तरी सुद्धा आपण लक्ष्मीपूजन उत्साहाने करत असतो, नवीन वस्त्र परिधान करत असतो, कारण त्या वेळेला त्या तिथीला जास्त महत्त्व असते. म्हणून जो दिवस आलेला आहे त्याच दिवशी त्या गोष्टीला महत्त्व देणे हे योग्य आहे.
म्हणून जर आपण लक्ष्मीपूजन या वेळेत करत असतो तर मार्गशीर्ष महिन्यातील व्रत हे का करू नये? खरंच ही चुकीची समजूत आहे. जो दिवस आलेला आहे त्याच दिवशी आपल्याला त्या व्रताचे उद्यापन करायचं आहे. म्हणून मार्गशीर्ष महिन्यामध्ये आलेल्या शेवटच्या गुरुवारी तुम्हाला या व्रताचे उद्यापन करायचं आहे. जसे आपण दर गुरुवारी पूजा मांडणी करतो तसेच आपल्याला अकरा जानेवारीला सुद्धा म्हणजेच शेवटच्या गुरुवारी सुद्धा करायचे आहे. उद्यापन करताना सात सुवासिनींना बोलावून किंवा कुमारिकांनी जर उपवास केला असेल तर त्यांनी कुमारिकांना बोलवून त्यांचा मानपान करायचा आहे. त्यांना पोथी वाचायला द्यायचे आहेत आणि पोथी वाटल्या तरी सुद्धा चालतात. जर सुरुवातीला जर तुम्ही उपवास पकड पकडत असाल तर तुम्ही पोथी वाटल्या तरी सुद्धा चालतात. पोथी दरवेळेस वाटल्या नाही तरी सुद्धा चालतात. जर का महिलांना या काळात गुरुवार चुकला असेल, सूतक आले असेल किंवा मासिक अडचणी आल्या असतील तर पुढचा एक गुरुवार त्यांनी उपवास करून नेहमीप्रमाणे पूजाविधी करून त्याचे उद्यापन करायचे आहे. परंतु मासिक अडचण असेल तरीही तुम्हाला गुरुवारी उपवास हा करायचाच आहे. उद्यापनाच्या शेवटी म्हणजेच उद्यापनाच्या दिवशी गोडधोड नैवेद्य करून हा उपवास सोडायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यातील शेवटच्या गुरुवारी आपल्याला म्हणजेच अकरा जानेवारी या दिवशी संध्याकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांनी अमावस्या संपणार आहे आणि नंतर पौष महिना सुरू होणार आहे. तर तुम्हाला या वेळेच्या अगोदरच व्रताचे उद्यापन करायचे आहे. ज्यांना या वेळेत शक्य नाही उद्यापन करणे त्यांनी चार जानेवारीला उद्यापन करून घेणे आणि अकरा जानेवारीला व्रत करून पूजा मान्य केली तरी चालेल. पण ज्यांना वेळेअभावी शक्य नाही त्यांनीच फक्त चौथ्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं आहे. ज्यांना अकरा जानेवारीला पाच सत्तावीस पर्यंत उद्यापन करणे शक्य असेल त्यांनी त्याच वेळेत करावे. जर जरी तुम्ही चौथ्या गुरुवारी उद्यापन केले असेल तरी सुद्धा तुम्हाला पाचव्या गुरुवारी उपवास आणि पूजा मांडणी करायचीच आहे. आणि अशा प्रकारे तुम्हाला मार्गशीर्ष महिन्यातील पाचही गुरुवार तुम्हाला करायचे आहेत. एखाद्याला अडचण किंवा सुतक आल्यामुळे एखादा गुरुवार चुकला असेल तर त्यांनी पुढचा एखादा एक्स्ट्रा गुरुवार करून आपण पूजाविधी करायची आहे. या व्रताच्या उद्यापनाच्या वेळेत माता लक्ष्मीची क्षमा सुद्धा मागायची आहे की आपल्याकडून कळत न कळत काही चुका होतात त्याच्याबद्दल क्षमा असावी, म्हणून आपल्याला शेवटच्या गुरुवारी उद्यापनाच्या दिवशी आपल्याला माता लक्ष्मीची क्षमा मागायची आहे.
आपल्या घरावरती सदैव माता लक्ष्मीचा वरदहस्त राहावा, आपल्या घरी माता लक्ष्मीचा वास कायम राहावा आणि यासाठी सर्व महिलांनी हे व्रत मनोभावे करायचे आहे. शेवटच्या गुरुवारी उद्यापन करावे. अशा प्रकारे जर तुम्ही हे व्रत कराल तर माता लक्ष्मीचा नेहमीच तुमच्यावरती आणि तुमच्या कुटुंबावरती सदैव वरदहस्त राहील. मात्र पुस्तकात लिहिल्याप्रमाणे आणि पोथीमध्ये सांगितल्याप्रमाणे श्रीमंती आल्यावर उतू नये, मातू नये, श्री महालक्ष्मीचे व्रत करायला चुकू नये. जितक्या श्रद्धेने तुम्ही हे व्रत कराल तेवढेच माता लक्ष्मी तुमच्यावरती राजैश्वर्य, वैभव आणि आशीर्वाद भरभरून देईल. म्हणून हे व्रत करायला कधीही चुकू नये. तर बघा मित्र हो, आजची ही मार्गशीर्ष महिन्यातील संपूर्ण माहिती तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. कमेंटमध्ये shree Swami Samarth लिहायला विसरू नका. माता लक्ष्मी आपल्या जीवनात भरपूर राजैश्वर्य, वैभव प्राप्त करो हीच मी माता लक्ष्मीच्या चरणी प्रार्थना करते. आणि स्वामी सतत आपल्या सर्वांच्या पाठीशी उभे राहोत ही मी प्रार्थना करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. सेवा करा आणि सेवेकरी व्हा. shree Swami Samarth. जय जय Swami Samarth. धन्यवाद.